तुमच्याकडे जर दोन पिकलेले टोमॅटो असतील तर तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी मस्त असा चटपटीत नाश्ता तयार करू शकाल. मस्त असा झटपट तयार होणारा टोमॅटोचा नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेळ रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पिकलेले दोन टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो मात्र चांगले पिकलेलेच असावेत. आता ह्या टोमॅटोच्या आपल्याला चार फोडी करून घ्यायच्या आहेत. देठाकडचा भाग काढून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने ह्याचे चार फोडी मी केलेल्या आहेत. दुसऱ्या टोमॅटोचे देखील आपण अशाच फोडी तयार करून घेणार आहोत. टोमॅटोच्या फोडी तयार करून झाल्यात, त्याला आपल्याला ब्लांच करून घ्यायचं आहे. त्याकरता इथे मी पाणी गरम करत ठेवलं होतं. पाणी उकळलं, त्यामध्ये टोमॅटो घातलेले आहेत आणि पा-, टोमॅटो जे आहे ते चांगले आपण शिजवून घेणार आहोत. टोमॅटो इथे मी मस्त शिजवून घेतलेले आहेत. आता आपण ह्यातलं पाणी बाजूला करून घेऊया. हे पाणी तुम्ही आमटीमध्ये वापरू शकता, फेकून देऊ नका. टोमॅटोतलं पाणी आपण काढून टाकतो, थोडेसे थंड करून घ्यायचे आणि ह्याची वरची साल जी आहे ती आपण काढून टाकायची आहे. तर या पद्धतीने मी ह्याची वरची साल काढून टाकते. सर्व टोमॅटो आपण अशाच पद्धतीने सर्व व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया. तर इथे बघा, ह्या टोमॅटोच्या साली मी काढून टाकलेल्या आहेत. आता टोमॅटो हे अजूनही गरम आहेत, त्यामुळे आपण थोडंसं ह्याला बारीक करून घेऊ, म्हणजे ते लवकर थंड होतील. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याची आपल्याला प्युरी तयार करायची आहे. पण त्या अगोदर त्यामध्ये आपल्याला काश्मीरी रेड चिली पावडर एक चमचा घालायची आहे. तर इथे मी एक चमचा रेड चिली पावडर घातलेली आहे. स्मूथ टोमॅटोची प्युरी आपण इथे तयार केलेली आहे. जर ह्यामध्ये काही गुठळ्या तुम्हाला आढळत असतील तर तुम्ही ते गाळून घेऊ शकता. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे रवा. तर मी इथे अर्धा कप रवा घेतलेला आहे. हा रवा जाड होता त्यामुळे मिक्सरला मी दोन तीन वेळा फिरवून घेतलेला आहे. रवा बारीकच वापरायचा आहे. यानंतर ह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथे बघा, मी पांढरे तीळ घेतलेले आहे दोन चमचे, चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. यानंतर अर्धा चमचा साखर घातलेली आहे. थोडंसं आपण हिंग घालणार आहोत चिमूटभर. त्यानंतर अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे धणा पावडर घेतलेली आहे. पाव चमचा जिरा पावडर घेतलेला आहे. पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता रवा जो आहे तो ह्या टोमॅटोच्या प्युरीमध्ये आपल्याला चांगलं भिजवत ठेवायचा आहे. इथे आपल्याला लागणार आहे उकडलेला बटाटा. मी एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा घेतलेला आहे. याला किसणीने किसून घ्यायचा आहे. बटाटा मात्र किसणीने किसूनच घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. अशा पद्धतीने हा बटाटा किसून घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स हाताने मिक्स करून घेते. यानंतर आपल्याला यामध्ये लागेल इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे. सध्या मी एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी न घालता ह्याचं आपल्याला पीठ घट्टसर तयार करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आणि आवश्यकता वाटल्यास आपल्याला ह्यामध्ये पीठ अजून वाढवायचं आहे. तर इथे मी अर्धा वाटी पीठ अजून घेतलेलं आहे आणि आता ह्याचा घट्टसर गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
तर इथे मी हा घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. आता अर्धा चमचा मी इथे तेल घेतलेला आहे आणि आता पुन्हा ह्याला व्यवस्थित असं मळून घेते आहे. बघा, पीठ इतकं घट्ट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याला पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया रवा फुलण्यासाठी. पाच मिनिटानंतर ह्याचं झाकण काढलंय, पुन्हा मळून घेतलं. या पिठाचे छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आज आपण तयार करणार आहोत पुरी. तर ही पुरी जी आहे ती मस्त अशी मसालेदार आणि चटपटीत अशी पुरी आहे. टोमॅटो, त्यानंतर साखर आणि मसाले यांचं मस्त असं कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे ही पुरी जी आहे ती अगदी स्वादिष्ट अशी पुरी लागते. ही पुरी तुम्ही प्रवासाला नेऊ शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता, जेवणासाठी तयार करू शकता किंवा मग नाश्त्यासाठी तयार करू शकता. अगदीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी चटपटीत मसालेदार ही पुरी तयार होते. चला तर मग मी आता इथे एक पुरी तयार करून घेतलेली आहे. थोडीशी जाड ठेवायची आहे, आपण नेहमी पुरी करतो त्यापेक्षा. आणि इथे पहिली पुरी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण दुसरी पुरी तयार करून घेऊया. तर तुम्हाला लहान मोठी जशी पुरी आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याचे गोळे तयार करून घ्या. आणि थोडीशी जाड ठेवायची आहे. जाड ठेवलं तर ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या मस्त अशा टम्म फुगतात. प्रत्येक पुरी तुमची टम्म फुगेल इतकी मस्त ही पुरी तयार होते. बघा, ह्याची जाडी तुम्हाला मी दाखवते. थोडीशी जाड ठेवायचं आहे आणि ही पुरी मस्त आपण तयार करून घेतली. चला तर मग आता आपण याला तळून घेऊया. तर इथे मी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम करताना खूप जास्तही तेल गरम करायचं नाही किंवा खूप कमीही तेल गरम करायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने ही पुरी जी आहे ती मस्त अशी फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मध्यम आचेवर मस्त अशी पुरी दोन्ही साईडने खरपूस अशी तळून घ्यायची आहे. त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी खुसखुशीत पुऱ्या तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी पुरी तयार झालेली आहे. तर ही पुरी आपण चाळणीमध्ये काढून ठेवूया आणि याच पद्धतीने बाकीच्या सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. अगदी मस्त असा नाश्ता तयार होतो. पुऱ्या करताना त्या तेलकट होऊ नयेत याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. आणि त्याकरता एक महत्त्वाचं टीप म्हणजे पुरीचं पीठ जे आहे ते घट्ट असायला पाहिजे. कमीत कमी पाण्याचा वापर करूनच आपल्याला पुरीचं पीठ तयार करायचं, म्हणजे कुठलीच पुरी तेलकट होत नाही. आणि तळताना अगदी मध्यम आचेवर मस्त अशी तळून घ्यायची. बघा, बिलकुल ह्या पुऱ्या तेलकट झालेल्या नाहीयेत, कारण याचं पीठ आपण घट्ट तयार केलं होतं. इथे मी पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि आज मी या पुरीसोबत बटाट्याची मस्त अशी भाजी तयार केलेली आहे. तर पुरी बघा मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. ही tomatochi poori अगदी स्वादिष्ट आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.